SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. क्रीडा संस्कृती जाणीवपूर्वक रुजवण्याची गरज. चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयात राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा. एकेकाळी आपल्या देशात हॉकी या खेळात जागतिक पातळीवर दबदबा निर्माण केला होता. दुर्दैवाने आज ती परिस्थिती दिसत नाही. त्यासाठी आपल्या देशात जाणीवपूर्वक क्रीडा संस्कृती रुजवण्याची गरज असल्याचे प्रतिपादन प्राध्यापक SV Kulkarni यांनी व्यक्त केले. चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयात क्रीडा विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय क्रीडा दिन व मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य SD Goral होते. यावेळी बोलताना प्राध्यापक कुलकर्णी पुढे म्हणाले, मेजर ध्यानचंद यांनी आपले जीवन वाहिले होते.
आपलं देणगी झालं आणि तिथनं पुढं गल्ली गल्लीत हॉकी खेळण्याचे दिवस भारतामध्ये आलेले होते.
अविरत प्रयत्न करून त्यांनी आपल्या देशाचे नाव उज्ज्वल केले. डॉन ब्रॅडमन, जर्मनीचा हुकुमशाह अडॉल्फ हिटलर ध्यानचंदच्या खेळाने प्रभावित झाले होते.
खेडेगावापासून ते राजधानीच्या शहरापर्यंत. आणि भारतानं काय सांगितलं, 32 ऑलिम्पिकला भारतीय संघ पाठवायचा नाही, ह्याच्यावरून वाद वाढला होता.
हॉकीचे जादूगार म्हणून विश्वंत ठरलेल्या या महान खेळाडूकडून प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रमातून आपले करिअर घडविल्यास यश त्यांच्या पायाशी लोळण घेईल.
त्याचं कारण असं होतं की लॉस एंजल्सचं आमचं जे होतं ते या पहिल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेपेक्षा 9-9 दुप्पट होतं. आणि रसिकांना वाटलं विनाकारण पैशाची बाबा.
अध्यक्ष भाषणात बोलताना गोरल म्हणाले की, विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या आहारी न जाता खेळाकडे अधिक लक्ष द्यावे. खेळामुळे राष्ट्राभिमान जागृत होतो, खेळाडूवृत्ती अंगी रुजते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच खेळाकडे अधिक लक्ष द्यावे असे आवाहन केले.
खेडेगावापासून ते राजधानीच्या शहरापर्यंत. आणि भारतानं काय सांगितलं, 32 ऑलिम्पिकला भारतीय संघ पाठवायचा नाही ह्याच्यावरून वाद वाढला होता.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक क्रीडा संचालक प्राध्यापक SM Patil यांनी खेळाचे महत्त्व विशद करून हॉकीचे जादूगार ध्यानचंद यांना भारतरत्न किताब देण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली.
त्याचं कारण असं होतं की लॉस एंजल्सचं आमचं जे होतं.
याप्रसंगी महाविद्यालयातील गुणी खेळाडू अभिनव धुरे, रणजित गडदे, सुप्रिया पाटील, आदित्य पेडणेकर यांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक AD Kamble यांनी केले, तर आभार NS Masal यांनी मानले. या कार्यक्रमाला SS Sawant, SN Patil, KN Nikam, NK Patil, SD Gawade, प्राध्यापक PA Gawas, GY Kamble, RK Suryavanshi, Anil Patil यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.